आज दुपारीच पावसाने सुरुवात केल्यामुळे आम्ही अर्धवट काम सोडून घरी आलोय घेवडा खुरपायचं. हे बघा पाऊस किती चालू आहे. वाटलं नव्हतं येईल, पण लगेच पाऊस आला आणि त्याच्यामुळे बघा दारात पाणी पाणी चिखल असं सगळं झालेलं आहे. आणि इकडे मी ठेवले पाण्यासाठी पाटी. मग मामा बसले जेवण करायला. इकडे आत्याने चालू केले शेंगा फोडायला. शेंगा फोडत फोडत त्याने पेटवली चूल, बनवला चहा. छानपैकी असं शेळीच्या दुधाचा चहा ठेवला आहे चुलीवर. आणि लाकडं ओली झाल्यामुळे चूल काही लवकर पेटत नाही आहे, पण शेंगाची टरफली घातली की लगेच चूल पेटती. आणि असा चहा ठेवलेला आहे चुलीवर. तर आता म्हणलं काय करायचं, मग मस्तपैकी ठेवला चुलीवर चहा. आत्या फोडताय शेंगा. पाऊस चालू झाला की आम्हाला शेतातलं काहीच काम करता येत नाही, मग काय निवांत घरीच. आणि मग म्हणलं चला चहा पिऊयात. आत्या म्हणलं चल गरम गरम चहा पिऊयात, भिजून आलतो आम्ही. तर असं चालू आहे आमचं चहा बनवायचं. आणि इकडे बघा शेंगा छान अशा मस्त आत्याने केवढे शेंगदाणे बघा छान आहेत. शेंगा फोडून झालेत आत्यांच्या भरपूर. तर कसा वाटला आमचा गावाकडचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पाऊस कसा आहे तुमच्याकडे, आहे का पाऊस?